आप देख रहे हैं टीएन महाराष्ट्र न्यूज चैनल कुंभारी नवीन विड़ी घरकुल लश्कर सोलापुर ये थे गणपति की मूर्ति घेन जा छोटा टेम्पोला सीमेंट मिक्सर न या अपघात प्राथमिक माहिती नुसार बारह ते पंद्रह जन जख्मी झाले है सर्व जखमींना तातडीने उपचारासाठी सोलापूरच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालयात सोलापूर येथे दाखल करण्यात आले आहे घटनास्थळी पोलीस आले या ठिकाणी पोलीस उपायुक्त अजित बोरहाडे यांनी स्वतः घटनास्थळी पोहोचून परिस्थितीची पाहणी केली आणि आवश्यक ती विचारपूस केली या घटनेची माहिती समाजातील पदाधिकाऱ्यांनी दिली आमची भावना आहे त्याच्यावर सिरियस ऍक्शन घेतलं पाहिजे त्याला बेलच द्या व्हायला पाहिजे आता एवढं नाही नाहीतर आमचं कसं आहे आता काही बंधावला तर पोरं तर सगळ्यांना माहिती ना नाही तर पूर्ण एवढं तेच आमचं आम्हाला तुमच्याकडे तेच अपेक्षा आहे कोट्यावर कोट्यावर कारवाई करायला पाहिजे येणार आहे आम्ही तुमच्या शासनाकडे मदत ह्याच्यावर कारवाई करायचं मदतीच आता कोणा झाला आज गणरायाची प्रतिष्ठापना करण्यासाठी समाजामधील महिला आणि लहान मुलं स्त्रीची प्रतिष्ठा स्थापना स्थापण्यासाठी अक्कलकोट रोड या ठिकाणी गेले होते आणि त्या ठिकाणी मोठ्या टँकरनं त्यांना धडक दिल्यामुळं खूप मोठं दुर्घटना घडलेली आहे याच्यामध्ये दहा ते पंधरा लोक जखमी आहेत त्याच्यामध्ये महिला जखमी आहेत लहान मुलं जखमी आहेत मुली जखमी आहेत आणि संबंधित जो कोणी ड्रायवर असेल त्याच्यावर कठोरशे कठोर कारवाई के करण्यात यावी अन्यथा संपूर्ण सोलापूर शहर जिल्हा ज्यामध्ये मोर्चा समाज रस्त्यावर याच्या विरोधात आंदोलन करेल किती जग पंधरा लोक घेऊन गेले आत्ता पाहणी केली त्यांनी आणि या ठिकाणी संबंधित ओपीडी मध्ये डॉक्टर वगैरे ते सगळी तपासणी करत आहेत ट्रीटमेंट चालू आहे आणि पोलीस खात्याने आम्हाला सहकार्य करत अशा पद्धतीनं साहेबांनी देखील आत्ता सांगून गेलेले आहेत त्या पद्धतीने आहेत महिला एक मुलगी मुलगी आहे ड्रायव्हर ड्रायव्हर पकडले गेले तीन मुली तीन महिला गंभीर जखमी आहेत त्यात एका चौदा वर्षाच्या मुलीचा एक डावा पाय पूर्ण कट झालेला आहे ती अत्यंत गंभीर स्वरूपात जखमी आहे आणि बाकीचे लहान लहान मुलांना किरकोळ जखमा झाल्या आहेत काही लोकांना डोक्याला मार लागला हाताला मार लागला हे एक मोठं संकट आमच्या मोती समाजावर आलेलं आहे मी शासनाला विनंती करतो याची गंभीर दखल घेऊन या जे जखमी झाले आहेत ते गोरगरीब कष्टकरी महिला लहान मुलं आहेत त्यांच्यावर आपण शासनातर्फे काय तर आर्थिक निधी तरतूद करावी मुख्यमंत्री साहेबाने आणि गणरायाच्या आजच्या शुभ दिवशी आमच्यावर एक जो आघात झालेला आहे त्याची दखल घ्यावी एवढीच मी शासनाला विनंती करतो नाही आता आमच्या अध्यक्ष सांगितलं प्रमाणे जर ते त्याच्यावर कठोर कारवाई झाली नाही तर आम्ही मोची समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करू याच्यावर कार्याध्यक्ष काँग्रेस कमिटी आहे आणि जामुनी मोची समाजचा जनरल सेक्रेटरी आहे आज जे घटना घडली ते आमचे गल्लीतले जवळजवळ सर्व मंडळ आम्ही ऑर्डर दिलेलं भंडारे आर्ट आर्ट्सकडं पण मुलं गेल्यानंतर तिथं अत्यंत आईगाईने हे ड्रायव्हर जो खूप पिला होता त्यांनी अनेक लोकांना पाच सहा लोकांना त्यांनी ठार करण्याच्या उद्देशाने त्यांनी घुसवला त्याच्या अनेक लोक वाचले परंतु एक लहान मुलगी ते नंदनी म्हणून एक मुलगी आहे तिचा पूर्ण पाय फ्रॅक्चर झालेलं आहे आम्ही वाघमारे साहेब पोलिसने असे एम आर डी सी आणि साहेबांना सांगितलं आहे ना माझे आमदार अडम असत याची कल्पना आम्ही माननीय खासदार प्रणिती ताई शिंदे यांना दिलेली आहे आता त्यांनी साहेब म्हणले की आम्ही कारवाई करतो आता जर त्यांनी कारवाई केली तर आम्हाला लय चांगलं झालं पण नाही कारवाई केली तर आम्ही सगळं आमचा मोची समाज रस्त्यावर उतरणार आहे मी माननीय मुख्यमंत्री साहेब अजून कोण वरिष्ठ जिल्हाधिकारी साहेब असतील त्यांनी ताबडतोब यांना आर्थिक पुरवठा करावा कारण का आमची परिस्थिती तेवढी नाही आहे आम्ही करून खाऊन आम्ही मुलाबाळा सगळं आम्ही गणपती आणायला गेलो आम्ही देवाला आणायला गेलो एवढा मोठा आघात आम्हाला त्या यानी दिलेला आहे अ तो नाही एवढं विसर्जन असताना त्यांनी भय एवढं चौकामध्ये त्यांनी एवढं काय ट्रक घेऊन आला तो तर त्याच्यावर आता कारवाई व्हावी ही अशी आमची विनंती आहे